अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो आणि दादांनो, तुम्हा सर्वांना एक प्रश्न पडत असेल की जर का आपल्या घरामध्ये मांसाहार म्हणजेच नॉनव्हेज खाल्लं किंवा केलं तर स्वामींची सेवा करावी का, स्वामींचे नामस्मरण करावे का, स्वामींचे ध्यान करावे का? तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्याचबरोबर स्वामींची नित्यसेवा कोणती केली पाहिजे, त्याचे महत्त्व काय आहे, नियम काय आहेत, फायदे काय आहेत, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सेवेकऱ्याने मांसाहार केलेल्या दिवशी नित्यसेवा केलेली चालते का? आम्ही मांसाहार करतो तर आम्ही स्वामी सेवा करावी का की करू नये? मग मांसाहार केल्यावर स्वामी सेवा किंवा इतर देवतांच्या सेवा कराव्यात का की नाही? पण मांसाहार करायचं नाही म्हटलं तरी हा अडथळा बनून मध्ये येतो. आपल्या सर्वांच्या मनात ह्या खूप साऱ्या प्रश्नांचं वादळ उठलेलं आहे. जसं की आम्ही मांसाहार करतो, मग स्वामींची सेवा कशी करायची? मी स्वतः मांसाहार करत नाही, परंतु माझ्या घरचे करतात, तर मी स्वामी सेवा कशी करू की नाही? मांसाहार केल्या दिवशी सेवा करावी की नाही, किंवा ती कशी करायची? अशा खूप साऱ्या प्रश्नांचं वादळ हे तुमच्या मनात उठलेलं असतं. तर त्याच्यामुळे सुद्धा तुमचं सेवेमध्ये मन लागत नाही. तर ताईंना तुम्हाला अगदी मनापासून स्वामींची सेवा करायची असते, परंतु मांसाहार या शब्दामुळे आपली बऱ्यापैकी मानसिकता आणि नकारात्मकता होते. मनापासून वाट वाटत असताना सुद्धा की स्वामी सेवा करायची आणि दुसरीकडे आपण मांसाहार आणि दुसरीकडे आपण मांसाहार करतो. अशुद्ध भाव हा आपल्या मनात येतो. पण जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न घेतो त्यावेळी आपल्या मनात कुठल्याही शंका येत नाहीत. परंतु जेव्हा तुम्ही मांसाहार ग्रहण करता, हे अन्न ग्रहण करता, तेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या स्वतःला अयोग्य समजत असता. त्याच्यामुळे आपल्या देवतेची, आपल्या स्वामींची सेवा करणं, भक्ती करणं हे अयोग्य वाटत असतं. तर ताईंनो, जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण केलं असेल तेव्हा स्वामी सेवा ही न केलेलीच बरी. आणि तसेही स्वामी भक्त सेवा करणारही नाहीत. परंतु नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपला तो दिवस स्वामी सेवी विन वाया गेला असं समजायचं. कारण श्री गुरुचरित्र ग्रंथात लिहिलं आहे, ज्या दिवशी पुण्य घडलं नाही तो दिवस गेला वाई, तया यमाशी करुणा नाही करावे पुण्य तात्काळ.
या वाक्याचा अर्थ, ज्या दिवशी आपल्या हातून पुण्य घडणार नाही तो दिवस हा वाया गेला असं समजायचं. पण त्या यमाला नसतं, त्यामुळे तात्काळ पुण्य करावं लागतं. मग या मांसाहारामुळे आपला तो एक दिवस वाया गेला एवढं मात्र नक्की. आता हे सगळं आपल्या मनातील विचार झालं, परंतु आपल्या मनालाच एक प्रश्न विचारायचा की मी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, स्वामींना आवडत असेल का मी मांसाहार केलेला? स्वामी समर्थ महाराजांचं प्रेम हे समजण्यासाठी मन नेहमी पूर्णपणे शांत ठेवायचं. जेव्हा आपलं मन शांत असतं तेव्हा ते खूप शक्तिशाली असतं. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणं, मांसाहार करून स्वामींची सेवा करणं हे अयोग्य आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांनी नेहमी सात्विक आणि शुद्ध आहाराचे पालन करण्यात करावे आणि मगच स्वामींचे नामस्मरण करावे. मांसाहार हा तामसिक आहे, जो आध्यात्मिक प्रगतीमध्ये खूप मोठा अडथळा आणू शकतो. त्याच्यामुळे स्वामींची सेवा करताना हा मांसाहार टाळणं कधीही चांगलं. सात्विक आहार हा घ्यायचा आहे तुम्हाला. श्री स्वामी समर्थ महाराजांनी नेहमी सात्विक आहाराचंच पालन करण्याचा सल्ला दिला आहे. तर तो सात्विक आहार हा उदाहरणार्थ फळे, दूध, भाज्या, धान्य हे तुम्ही घेऊ शकता. तामसिक आहार, मांसाहार हा तामसिक आहे, त्याच्यामुळे जो मनाला चंचल आणि अस्थिर करतो, त्यामुळे मांसाहार हा तुम्हाला करायचा नाही. स्वामींची सेवा करताना मन शांत आणि एकाग्र असणं आवश्यक आहे, जे सात्विक आहारानंच शक्य होत असतं. नित्यसेवा. नित्यसेवा म्हणजे श्री स्वामी समर्थांची दररोज करायची सेवा. याच्यामध्ये मुख्यतः श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मंत्राचा जप करायचा आहे, आरती करायची आणि स्वामी चरित्र सारामृत वाचायचं किंवा ऐकायचं आहे, यांचा समावेश होतो. तर नित्यसेवेमध्ये तुम्हाला मंत्रजप हा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तोही रुद्राक्ष किंवा तुळशीच्या माळेचा उपयोग तुम्ही हा करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला नित्यसेवेमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. तर स्वामी चरित्र सारामृत हे तुम्हाला वाचायचं आहे किंवा ऐकायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी हे एका बैठकीत संपूर्ण पोथीचं सुद्धा वाचन केलं तरी चालेल. आणि आणि ज्यांना एका बैठकीमध्ये या पोथीचं वाचन करणं जमलं नाही तर त्यांनी दररोज एक तरी अध्याय वाचावा. श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीमध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत, तर त्यातील तुम्हाला एक एक अध्याय हा रोज वाचायचा आहे किंवा दोन अध्यायसुद्धा वाचू शकता. त्यानंतर तुमच्याकडून शक्य होईल तेवढं तुम्ही दानधर्म करा. तर शक्य असल्यास पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई ही स्वामींना अर्पण करायची.
हा त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा शक्य तितका वेळा तुम्ही म्हणावा. नित्यसेवेसाठी कोणतेही कठोर नियम नाहीत, परंतु स्वामींवर श्रद्धा आणि भक्ती असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. ताईंनो, स्वामी समर्थांची नित्यसेवा करण्यासाठी काही महत्त्वाचे नियम आणि पद्धतीसुद्धा आहेत. दररोज सकाळी स्नान करून श्री स्वामी समर्थांची पूजा करायची. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असल्यास श्री स्वामी समर्थ चरित्र किंवा श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चरित्र हे सुद्धा वाचायचं आहे. स्वामींना पिवळ्या रंगाची फुलं, गूळ, खोबरे किंवा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नित्यसेवेचे काही नियम आहेत. तर स्नान करायचं आहे. तुम्हाला नित्यसेवेपूर्वी स्नान करणं हे खूप जास्त आवश्यक आहे. वेळ शक्य नसल्यास शक्य असल्यास सकाळी लवकर स्नान करून स्वामींची पूजाही करावी. मंत्रजप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करताना कोणतेही कठोर नियम नाहीत, त्यामुळे तुम्हाला जसं जमेल तसा वेळ मिळेल तसा तुम्ही स्वामींची तुमच्या सोयीस्कर पद्धतीने सेवा करू शकता. जर का तुम्ही अगदी मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा केली तर श्री स्वामी समर्थांची कृपादृष्टी ही तुमच्यावरती नेहमीच राहील आणि त्यांचा आशीर्वादसुद्धा तुम्हाला मिळेल. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.